नमस्कार भक्तियोग चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे कहाणी गणपतीची ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी निर्मळ मळे उदकांचे तळे बेलांचा वृक्ष सुवर्णाची कमळे विनायकाची देवळे रावळे मनाचा गणेश मनी वसावा हा वसा कधी घ्यावा श्रावणा चौथी घ्यावा माही चौथी संपूर्ण करावा संपूर्णाला काय करावे पशा पाहिली पीठ कांडावं अठरा लाडू करावे सहा देवाला द्यावे सहा ब्राह्मणाला द्यावे सहाचा सहकुटुंबी भोजन करावं अल्पदान महापुण्य असा गणराज मनी पाविजे चिंतिले लाभे मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण कहाणी ज्येष्ठा गौरीची आटपाट नगर होतं तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता पुढे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघर लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या घंटा बाजू लागल्या हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं मुलं घरी आली आईला सांगितलं आई आई, आई आपल्या घरी गौर आण आई म्हणाली बाळांनो गौर आणून काय करू तिची पूजा पात्री केली पाहिजे घावन घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तुम्ही बापाजवळ जा बाजारातलं सामान आणायला सांगा सामान आणलं म्हणजे गौर आणेन मुलं तिथून उठली बापाकडे आली बाबा बाबा बाजारात जा घावन घाटल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणील बापांना घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात फार दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचं हट्ट पुरविता येत नाही गरिबांपुढं उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेला इतक्याच संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली कोण म्हणून विचारलं ब्राह्मणांना हकीकत सांगितली म्हातारीनं त्याचं समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणांना म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला चौकशी केली पाहुण्याबाई कोण आल्या म्हणून विचारलं नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं बायको घरात गेली आणि आंबीला करता कण्या पाहू लागली तो मडकं आपल्या कण्यांनी भरलेल्या दृष्टीस पडलं तिला मोठं नवल वाटलं ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढं पुष्कळ पेज केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळीजण आनंदाने निजली सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली मुलामुला मला नाव घालायला सांग म्हणून लागली घावन घाटलं देवाला कर नाही काही म्हणू नको रड काही गाऊ नको ब्राह्मण तसाच उठला घरात गेला बायकोला हाक मारली अगं अगं ऐकलंस का आजीबाईला नाव घाल असं सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गोळ मिळाला मग सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सर्व स्वयंपाक केला मुलं बाळ्यासुद्धा पोटभर जेवली म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी आजी दूध कोठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नकोस आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंठ पूर तितक्यांना दावी बांध संध्याकाळी गोरज मुहूर्तावर म्हशींची नावं घेऊन हाका मार म्हणजे त्या येतील तुझा गोठा भरेल त्यांचं दूध काढ ब्राह्मणानं तसं केलं म्हशींना हाका मारल्या त्या वासरास सुद्धा धावत आल्या ब्राह्मणांचा गोठा म्हशींनी भरून गेला ब्राह्मणाने त्याचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला मुला मला आता पोचते कर ब्राह्मण म्हणू लागला आजी आजी तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोस्त्या कशा करू तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल म्हातारी म्हणाली तू काही घाबरू नको माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही ज्येष्ठ ज्येष्ठगण म्हणतात ती मीच आज मला पोस्ती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांग गौरीनं सांगितलं तुला येताना वाळू देईल ती साऱ्या घरभर टाक हांड्यांवर टाक मडक्यांवर टाक पेटीत टाक गोठड टाक असं केलंच म्हणजे कधी कमी होणार नाही ब्राह्मणानं बरं म्हटलं तिची पूजा केली गौर आपली प्रसन्न झाली तिनं आपलं व्रत सांगितलं भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे घरी आणावे ऊन पाण्याने धुवावे गौर व गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसरे दिवस घावन गोड तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा सवासणींची ओटी भरावी जेव घालावं संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी म्हणजे आपल्याला अक्षय सुख मिळेल संतती संपत्ती मिळेल ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी, देवाच्या दारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण